सुगरणींसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स किंवा क्लिनिंग ट्रिक्स आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, जेव्हा पण आपण गॅस शेगडी साफ करतो त्यावेळेस गॅस सहज इकडून तिकडे सरकवता येत नाही. त्यामुळे पाण्याच्या बॉटलच्या काळ्या रंगाचे झाकण काढून गॅस शेगडीच्या स्टँड खाली लावावे. त्यामुळे गॅस इकडून तिकडे सहज सरकवता येतो. तर गॅस शेगडी साफ करताना हा प्रत्येक गृहिणीला प्रॉब्लेम येतो, त्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करून पहा. टीप नंबर 2, केस पांढरे होऊच नयेत म्हणून कडुलिंबाच्या पानाचा रस, आवळा पावडर एकत्र करून केसांना लावल्यास केस पांढरे होणे थांबते. तर पांढरे केस होऊ नयेत यासाठी ही खबरदारी नक्कीच घ्या. टीप नंबर 3, गुलाबजामुन बनवताना जर तुम्हाला खवा मिळत नसेल तर अशावेळी तुम्ही मिल्क पावडरचा वापर करून सुद्धा लगेच गुलाबजामुन बनवता येतात किंवा बनवू शकतात. टीप नंबर 4, पालेभाज्या परतण्यापेक्षा उकडून उपयोगात आणाव्या. यामुळे पालेभाज्या पचनास अधिक सुलभ होतात. तर पालेभाज्या बनवताना ही ट्रिक्स ट्राय करून बघा. टीप नंबर 5, ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना करंजीचे सारण खूपच ओलसर ठेवू नये. ओलसर सारणामुळे करंज्या फार दिवस टिकत नाहीत. तसेच तळताना सारणातील ओलसर पाक बाहेर येऊन करंजी चिवट होते. तर करंज्या बनवताना प्रत्येक गृहिणीने ही काळजी किंवा खबरदारी तर नक्कीच घ्या. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर 6, गुलाबजामुन सावकाश व मंद गॅसवर तळावेत. पोटात जर कच्चे राहिले तर गुलाबजाम झाल्यावर आवळून घट्ट होतात. त्यामुळे गुलाबजामुन बनवताना ही टीप नक्कीच लक्षात ठेवा. अतिशय उपयुक्त टीप नंबर 7, तांदूळ वाटून केलेले डोसे नेहमीच कुरकुरीत व छान होतात. पण जर त्यामध्ये रवा वापरला तर डोसे खूपच चांगले होतात. टीप नंबर 8, दररोज पोट साफ होतच नसेल तर अशावेळी थोडेसे कोमट पाणी प्यावे. तसेच आपल्या जेवणामध्ये शक्यतो पातळ पदार्थांचा समावेश आवश्यक करावा. टीप नंबर 9, दररोज 6 ते 8 तासाची पुरेशी झोप घेतल्याने मूड चांगला राहतो आणि माइंड फ्रेश राहतो. त्यामुळे दररोज तुम्ही ही टीप तुमच्या रोजच्या जीवनामध्ये नक्कीच फॉलो करा. नंबर 10, अळूवडी करताना नुसते बेसन पीठ न घालता थालीपीठाची भाजणी घालून अळूवड्या कराव्या. यामुळे अळूवडीची चव फारच चविष्ट आणि अळूवड्या कुरकुरीत होतात.
टीप नंबर 11, बेसन लाडू बनवताना बेसन नेहमी मंद गॅसवर भाजावे. यामुळे बेसन छान खमंग भाजले जाते आणि बेसन लाडू चवीला खूप छान लागतो. तर बेसन लाडू बनवताना ही साधी सोपी पण महत्त्वाची ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 12, गुलाबजामुनच्या मिश्रणात वेलदोडा पावडर घातली की गुलाबजामुन मिल्क पावडरचा वास येत नाही व जास्त टेस्टी लागतात. तर गुलाबजामुन बनवताना ही ट्रिक्स ट्राय करून पहा. महिलांसाठी महत्त्वाची टीप नंबर 13, कंबरदुखी कायमची दूर करायची असेल तर खारकेची पावडर दुधात उकळून सकाळी रिकामे पोटी म्हणजेच अनुशापोटी घ्यावी. एका महिन्यातच कंबरदुखीवर आराम मिळतो. तर उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर 14, केस काळे आणि मजबूत राहण्यासाठी थोडीशी मेथी पावडर एरंडेल तेलामध्ये मिक्स करून केसाच्या मुळाशी लावावी. यामुळे केस मजबूत होतात. नवीनच पोळी पुरणपोळी बनवत असाल अशा नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी खास टीप नंबर 15, पुरणपोळी बनवताना पोळी लाटताना दोन्ही बाजूनी व्यवस्थित लाटा. यामुळे पुरण पूर्ण पोळीला पसरेल आणि पुरणपोळी बनवताना सुक्या पिठाचा वापर देखील कमी करावा, त्यामुळे पुरणपोळ्या कडक होणार नाहीत. टीप नंबर 16, जर आपलं पुरण घट्ट झालं असेल तर अशा वेळी काय करावं? तर अशा वेळी त्यामध्ये गरजेनुसार गुळाचे पाणी उकळून घालू शकतो. त्यामुळे पुरण आपल्याला पाहिजे तसं मध्यम स्वरूपात होईल. तर तुमचं पण पुरण जर घट्ट झालं असेल तर त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक्स ट्राय करू शकता. नंबर 17, सुके खोबरे छान बारीक कापता यावे म्हणून खोबरे चिरण्यापूर्वी 15 मिनिटे गरम पाण्यामध्ये भिजत घाला. यामुळे खोबरे नरम होते आणि पटकन चिरता देखील येते. अत्यंत कामी येईल अशी टीप नंबर 18, कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास पांढरे केस येणे मुळातूनच बंद होते. तर ज्यांना पण पांढरे केस उगवण्याची किंवा येण्याची समस्या आहे त्यांनी ही ट्रिक्स ट्राय करून पहा. नंबर 19, जर तुम्ही नवीन गव्हाच्या पिठाच्या चपात्या बनवत असाल तर अशावेळी त्या चपात्या बनवताना त्यात थोडेसे बेसन पीठ मिसळावे व चपाती बनवावी. यामुळे तुमचे पोट एकदम मजबूत राहते. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 20, विषारी किडा चावल्यास त्या ठिकाणी हळद लावा. यामुळे विषाचा परिणाम होणार नाही.
महिलांसाठी अतिशय खास टीप नंबर 21, चमचाभर मध हातावर घेऊन चेहऱ्यावर लावावं. मिनिटभर चेहऱ्यावर मसाज करावा. यामुळे चेहरा स्वच्छ होऊन चेहऱ्यावरती ग्लो येऊन चेहरा चमकू लागेल. तर सुंदर दिसण्यासाठी महिलांनी ही ट्रिक्स ट्राय करून बघा. टीप नंबर 22, कच्च्या कांद्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असते, जे पोटात चिटकलेले अन्न बाहेर काढते. कच्चा कांदा खाण्यामुळे पोटाची सफाई होते. तर पोट साफ न होण्याची ज्यांना समस्या आहे त्यांनी ही टीप त्यांच्या आहारामध्ये फॉलो करा. नंबर 23, तुमचे वजन वाढत असेल तर दुधी भोपळ्याचा रस प्या. वजन कमी होण्यास सुरुवात होईल. लठ्ठपणा कमी करण्यासाठी ही ट्रिक्स ट्राय करा. टीप नंबर 24, रोज सकाळी गरम पाण्यात हळद घालून पिल्याने बरेचसे आजार टाळता येतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 25, शरीरात कॅल्शियम कमी असेल तर अशावेळी दररोज एक ग्लास दूध प्या. यामुळे हाडे मजबूत होतील. अतिशय कामाची टीप नंबर 26, त्वचा नेहमी तरुण दिसावी यासाठी अश्वगंधाचे सेवन करा. टीप नंबर 27, सतत कोरडे अन्न खाल्ल्याने शरीरात अतिरिक्त प्रमाणात वात वाढतो. यामुळे केसामध्ये कोंडा होणे आणि हाडामध्ये कटकट आवाज येणे अशा समस्या देखील निर्माण होऊ शकतात किंवा निर्माण होतात. महत्त्वाच्या किचन टिप व निरोगी शरीर राहण्यासाठी महत्त्वाच्या हेल्थ टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील नक्की करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा. उपयुक्त व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.